स्वागत करत आहे. आपणासाठी अत्यंत आनंदाच्या व दिलासादायक बातमीचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला, आपला जास्त वेळ न घेता मी आपल्या मुख्य बातमीचे स्पष्टीकरण करतो आहे. मित्रांनो, बातमी आहे आनंदाची. काय आनंदाची आहे ते पहा. आनंदाची मोठी बातमी, फडणवीस सरकारचा निर्णय, सर्व कर्मचाऱ्यांचे पगार या तारखेला होणार. या संदर्भामध्ये स्पष्टीकरण पाहूया. फडणवीस सरकारचा मोठा निर्णय, कर्मचाऱ्यांचे पगार या तारखेला होणार, जाणून घ्या सविस्तर माहिती. तर चला पाहूया सविस्तर माहिती. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले हार्दिक स्वागत. आत्ताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज, कर्मचाऱ्यांच्या वेतन संदर्भात आनंदाची बातमी. ब्रेकिंग न्यूज आहे, कर्मचाऱ्यांच्या पगारा संदर्भातली मोठी बातमी. पगाराच्या संदर्भात कोणती मोठी बातमी आहे? पगार केव्हा मिळणार आहे? कोणत्या कर्मचाऱ्यांना मिळणार आहे? चला तर पाहूया या व्हिडिओतून या ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण. ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण जाणून घेण्यापूर्वी आपण जर Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर आपणास नवनवीन अपडेट प्राप्त करायचे असल्यास आपण बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. ही बातमी अत्यंत महत्त्वाची, कामाची आणि आनंदाची असल्यामुळे आपल्या सर्व मित्र परिवारांना शेअर करायला विसरू नका. तर चला पाहूया संपूर्ण ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण. राज्यातील कर्मचाऱ्यांसाठी अत्यंत आनंदाची बातमी समोर येत आहे आणि बातमी आहे कर्मचाऱ्यांच्या वेतन संदर्भात. राज्यातील टप्पा अनुदानावरील प्राथमिक, माध्यमिक आणि उच्च माध्यमिक तथा कनिष्ठ महाविद्यालयांसह सध्या 49,562 शिक्षक आणि शिक्षकोत्तर कर्मचाऱ्यांचे कार्यरत आहेत. त्यांना ऑगस्ट पासून 20% वाढीव अनुदान देण्याची ग्वाही शालेय शिक्षण मंत्री दादा भुसे यांनी अधिवेशनात दिली आहे. त्यानुसार आता शिक्षण विभागाने वित्त विभागाकडे 1400 कोटी रुपयाची मागणी केली आहे. तो निधी मिळाल्यानंतर पुढील महिन्यातील पगार वाढीव टप्प्यानुसार दिसणार आहे. आता वाढीव अनुदान नंतर ऑगस्ट पेढी सप्टेंबरच्या पगारात मिळेल अशी आता आशा निर्माण झाली आहे. चालू महिन्याचे पगार बिले कोषागारात अगोदरच गेली असल्यामुळे आता कर्मचाऱ्यांचा पगार आणि इतर कर्मचाऱ्यांचे पगार 2 ऑगस्ट पर्यंत होणार आहेत आणि त्यानंतर ऑगस्टचा पगार ज्यावेळी सप्टेंबर मध्ये जमा होईल त्यात 20% वाढीव अनुदान टप्पा असणार आहे. टप्पा अनुदानावरील 20% वाढीव अनुदान देण्याचा शासनाने जाहीर केले आहे. 14 ऑक्टोबर 2024च्या शासन निर्णयानुसार आता टप्पा अनुदानासाठी पात्र ठरलेल्या सर्व शाळा आणि वाढीव तुकड्या यांना अनुदान मिळणार आहे व शासनाच्या निर्णयानुसार आता त्यानुसार विभागीय कार्यवाही केली जाणार आहे आणि ठरलेल्या निर्धारित वेळेत सर्व कर्मचाऱ्यांचे पगार मिळणार आहे. आताचा पगार हा जुलै पेढी ऑगस्टचा पगार 2 ऑगस्ट 2025 रोजी कर्मचाऱ्यांच्या खात्यात जमा करण्यात येईल असे शासनाकडून कळाले आहे. करिता Active Education YouTube चॅनलने हा व्हिडिओ व्हायरल केला आहे. मित्रांनो, आपणास हा व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Thank you very much.